मी आणि माझा ससा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? विरांशची झोप झाली आत्ता. आता विरांशला आता आता विरांश बघा कसं कसं दोन मिनटं सुद्धा शांत बसत नाही आमचे विरांश. आता विरांशला आम्ही खाऊ करणार आहोत. खाऊ बुबू लागली आता विरांशला. आता विरांश तुम्हाला खेळणी दाखवते, किती सगळीकडे पसरलेली असतात खेळणी विरांश आमच्या. हो, तुम्हाला दाखवते. हा आमच्या विरांशच्या कपड्यांचं कपाट आहे. हो, विरांश <laughs> विरांश कपड्याचं कपाट आणि विरांशचं हे छोटं छोटं बाल खेळायचं, त्याच्याशी खेळत असतो, गप्पा मारत असतो. विरांशी खेळणी दाखवू का सगळी कशी पसरलेली सगळीकडे. बघा, हे बघा आमच्या विरांश सगळा पसारा किती असतो. हे बघा, हे बघा, हे विरांशी खेळणी बघितले का? हे बघा कसे पसरलेली इकडे तिकडे इकडे तिकडे. विरांशला आता सगळे सगळीकडे तो फिरतो ना, रांगत असतो, त्याच्यामुळे विरांशला हे सगळं खाली अंथरून ठेवलेलं आहे. त्याची चटई विरांशी ही. खेळ खेळतो विरांश. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. भेटूया पुढील व्लॉग्समध्ये.